हाय, नमस्कार. बसा बसा इथं. थोडं वाटीत पोहे आणि तांब्या भरून आण. बसा. तर हाय, नमस्कार.
इथे जागरण खाल्लं होतं की.
कुठं?
इथे तुमच्या घरी.
म्या केलं नाही काका जागरण गोंधळ अजून.
हा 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 हा.
म्या केलं नाही. आम्ही नाही केलं अजून.
अरे अंबिकेचं होय.
हम्म.
हा.
हात धुवायचा असलं तर धुवा, तिथं पाणी चालू आहे.
मला ऐकू येत नाही.
ऐका येत नाही.
हा.
म्हणलं मी जागरण गोंधळ केलं नाही, त्या तिथं का नाही पाणी चालू आहे. हात धुवायचा असला तुम्हाला तर धुवात. पोहे आणा गेली पोरगी.
हो हो.
हा, ते एक काका आलं तर
हात मी धुतलेत ना.
खंडोबाची वारीच. हा, तोंड धुतलंय का?
तोंड धुतलंय.
हात धुवायचा असेल की तुम्हाला जे खायचंय ना आता.
नाही चालतं आम्हाला.
बर.
ओ.
जेवायला मागत होतं त्यांना, म्हणलं स्वयंपाक नाही केला, पोहे केलेला इथं तर देऊ का? दे. ताट नाही इथं, ताट पडले ती की एवढी.
तू म्हणले आता वाटते आता म्हणजे.
ताटात दे. ते एक आजोबा आल्या तर ना, म्हणजे त्यांच्यामुळं नाही मी व्हिडिओ करायला सुरुवातच करणार होती, तेवढ्यात ते तिथं आलं. म्हणलं मला जेवायला दे भाजी भाकरी. मोठं ताटच नाही, जा देऊन याचा. जेवाय दे म्हणलं. मग मी म्हणलं स्वयंपाक काय केलेला नाही.
अन्नदान केलं गाय गुरात लेकरा बाळात आपल्या कुलधर्माची देवी प्रसन्न.
म्हणजे त्यांचा व्हिडिओ करायचा नव्हता मला, माझा मी व्हिडिओ चालूच करणार होते, तेवढा ते आलं आणि जेवायला मागितलं. मी म्हणलं स्वयंपाक काय केलेला नाही, पोहे बनवल्यात तुम्हाला देते म्हणलं. तर चला, ते तिथं खायला लागलं झाडाखाली सावलीत. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, मला तुम्हाला सरप्राईजच द्यायचं होतं.
माझी वडणी आहे का?
तब्येत पण बरी नव्हती, घरात पण काम चालू होतं.
वडणी का?
जाऊबाईच्या पण घराचं काम चालू आहे, त्या आल्या होत्या, पण आता ती त्यांच्या माहेरी गेलेल्या त्या रात्री गेल्या. मग म्हटलं चला एक व्हिडिओ तर करावा. आज मी एकटीच आहे घरी, एकटे म्हणलं तरी आपली फॅमिली आहे फक्त. छोकलीचा बाप तिथं बसला तर ती काय अजून गेलं नाहीत कामाला. छोकली आज सुट्टीवरच आहे, सन्या पण सुट्टीवरच आहे, कावी पण सुट्टीवरच आहे. सकाळी सकाळी का नाही कावी गेली होती तिकडे शाळेत गावातल्या. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्या जयंतीनिमित्तानं ती शाळेत गेली होती कार्यक्रमाला.
कुठं?
कुठं भरले? गाड्या किती भरल्या?
आमच्या जाऊबाई तिकडं गेल्या आणि ननंदबाई घरी आल्या.
मम्मी हो जा.
ती पण मला माहित नव्हतं, त्या काल आलेल्या त्या.
सागर
काय
मम्मी जादू बघ.
सागर 5
कसली जादू ही, असली कसली जादू खेळायला लागलाय तो, पागल झाला काय?
हा आणि
काय ना कपडे काढली, पांढरा ड्रेस काढला, भगवी वडणी काढली, तिथं ठेवली या. आणि आता गेली कुठं? हा ते पांढरा ड्रेस सकाळी घातलेला ना तिनं, तर ती धुयाला गेली.
कोल्हापूर. कोल्हापूर हा.
तर तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं मला, कारण मला नाही सांगू वाटत नव्हतं तुम्हाला, पण म्हणलं आता सांगावंच.
हा आणि 2046.
तर आपल्या घराचं सगळं चेंजेस केलेलं आहे.
आता कंपनी
काम करताना नकोच म्हणलं व्हिडिओ करायला, कारण मला तब्येत पण बरी नव्हती आणि मूड पण नव्हता, पण म्हणून मला राहवलंच नाही.
बोल बोल तू बोल हा. हा
तर तुम्हाला दाखवा म्हणते आपल्या घराचं नवीन काम काय केलेलं आहे.
आता कंपनीत गाड्या किती आहेत
घरात थोडासा राडा आहे, थोडंसं काम करायचं चालू आहे.
65 शिल्लक आहे आणि सागर आहे किती?
तर तुम्हाला दाखवते. आपली मांडणी पहिली त्या कोपऱ्यात होती, आता ह्या कोपऱ्यात आलेले आहे.
हा मग ती येतील संध्याकाळी बरोबर.
ह्या कोपऱ्यात आलेले. इथं कडाप्याची मोठी मांडणी करून घेतली मी.
हा मग गाडी 46.
ह्या बघा, अशी मांडणी करून घेतलेली आहे मी. आणि किचन वाटा आपला पहिला लय लहान होता, दिसना आता.
दुसरी गाडी करून गेली या.
हा बघा,
कंपनी गाडी
किचन वाटा पहिला लय बारका होता, आता मोठा करून घेतलाय. ह्या कोपऱ्यात का ना आपली पहिली मांडणी होती, बरोबर का?
वीसल्या आधी.
तर ह्या का हिथून तिथूनच किचन कटा करून घेतला. त्या भिंतीपासनं ती ह्या भिंतीपर्यंत लांब सडक नुसता मोठाच्या मोठा.
हा
ह्या का इकडून दाखवते.
मी येणारच आहे आज, म्हणून तुला म्हणतो रे, ते येडे झालं म्हणून यायचंय मला.
हो का, ह्या कडाची त्या कडाला.
कारण मला ट्रॅक्टर गावायला नाही आता.
आता ह्यो नळ जे आहे का नाही, ह्यो नळ ह्यो काढून आता तिकडं घ्यायचा आहे, तिथं घ्यायचा आहे. बेसिनचं भांडं पहिलं लय बारकं होतं, कुकर हे धुवायलाच येत नव्हता, त्याच्यामुळं का नाही
मला तर टाकलंच आहे आता. मी बी बाहेर नाही येणार आता लवकर.
इथं मोठं भांडं बसवलेलं आहे. ह्याचं अजून काम करायचं आहे. इथं अजून काय म्हणतात कॉर्नर बसवायचा आहे. पहिलं कॉर्नर आहे तर पण लय बारकं येतं तिकडं कोपऱ्यात, लय बारकं येतं.
आता रात्रभर
तिथं मोठा कॉर्नर बसवून घ्यायचा आहे.
हा आता कसं तू काय कर माहिती का, आपलं ते टोल नाका आहे का नाही, टोल नाक्यापासून डायरेक्ट आपल्या डिमार्ट रोड जातो बघ.
हे फ्रीजचा पॉइंट आहे, पण आता इथं फ्रीज काय बसत नाही, कारण मांडणीच्या आणि किचनच्या मध्ये थोडीशी जागा राहिलेली आहे, त्यामुळे इथं काय फ्रीज बसत नाही.
हा टोल नाका आहे का नाही आपला, टोल नाक्यापासून डायरेक्ट मॉलला रोड जातो बाहेरनं.
आता फ्रीजला तिकडं पॉइंट काढायचा तिकडं, कारण ही मांडणी किती दिवस टिकन माहित नाही. मला तर वाटतंय का नाही का
हा इंदापूर बायपास बरोबर.
त्या साईडला का नाही कोपऱ्यात चांगला फ्रीज बसल आणि तिथंच पॉइंट काढून घ्यावं.
हा तिथनं डायरेक्ट बायपास, मग पुन्हा खाली उतरायचं, मग पुन्हा निघायचं.
आणि ह्यो बल जे आहे का नाही ह्यो लयच वर गेला तिथं, मग इकडं उजेड पडतच नाही.
हा मग
मग इथला बल इथंच ठेवून तिथला पॉइंट काढून तिकडं घ्यावा, नाही तर मग म्हणलं तुम्ही सांगा, मला काय डोकं चाललं नाहीच बघा.
पुन्हा कोल्हापुरात खाली उतरायचं आणि पुन्हा
हे बघा असं ह्या किचनचा खरं तर येल करायचा होता, येल करायचा होता, त्या बोर्डापासून इकडं वळवायचा होता, पण ती मिस्त्री ऐकनाच.
आणि इकडून आतमध्ये तो नाही बायपासमुळं. मग बाहेर निघायचं लागलं तुला.
आता केलेलं आहे तर पोहे फक्त, अजून स्वयंपाक नाही केला. कारभार गेलं तर शेंगदाणा आणायला.
ना 16.
जाऊ बाय आलं तर त्या टायमाला तर का नाही सगळा स्वयंपाक आमचा का नाही रोज बाहेर बाहेर बाहेरच होता, चुलीवरच.
आळेफाट्याला झाला आहे म्हणल्यावर बारामतीत 1 वाजेपर्यंत जाते ना.
खाल्लं बाय म्हातार, म्हाताऱ्यानं खाल्लं. काय राहू द्या, राहू द्या तिथंच.
बाहेर गावचे नाक रे.
म्हाताऱ्यानं जेवण केलंय, आता ते म्हातारा म्हणतंय या भांडी घेऊन जा.
कधी जाते तू? 2 वाजेपर्यंत सोलापुरात जाईल कोल्हा बारामतीत जाते.
म्हणतोय तुमचं चांगलं होईन, तुमचं कल्याण होईन, काय काय म्हणतोय.
2-2.5 वाजेपर्यंत जाते.
मम्मी, साबण कुठं आहे? काळी मारते.
हा.
नाही नाही, इकडून जाय टोल नाका लागतो.
साबण कुठं आहे काळी मारते?
साबण नाही म्हणा.
साबण नाही.
टोल नाका लागतो बाबा, ते माझ्या नादात फरक पडतो
लय मोठे पुण्य केलं म्हणतोय म्हातारा.
नाही
ऐकायचं ना.
मला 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 जायचं की सांगते तुम्ही सांगत नाही पोरांना, इकडून जावा, तिकडून जावा, पोरं ऐकत नाही.
आणि आशीर्वाद दिलेला, आशीर्वाद दिलेला.
आशीर्वाद दिला तुला.
उशीर झाल्यावर तिकडं तुम्ही जात जावा तिकडून. उशीर लवकर आलं तर जात नाही का मार्गे?
चला काय म्हणतोय बघ.
अरे मग तुझे पर्याय झाले, पण उशीर झाला का नाही मग बारामती मार्गे जात जावं रे. लवकर आलं की लवकर जात जावं इकडून, असं म्हणते मी.
काय म्हणते का? साबण नाही,
मला म्हणते तुमची पोरं तुमचं ऐकत नाही, त्यांना
राहू दे तिथंच.
कशाला तू?
हा.
थोडं का वाचवा म्हणते, तेवढंच आपलं तुमचं तुम्ही वाचवा.
बाथरूम मध्ये पण.
आम्ही किती येणं
जाते कपडाला लावून ये, ते लावायला लागला खंडोबाच.
बावड्या.
वेळच गेला फक्त कुठं मार्गे परत
अरे राजा जगदंबा शिक्षण घडू द्या.
मी त्याला का कोणाचं दादाला जाते मार्गे जाते ती.
ती घेऊन जा.
ठेव तिथं घासायला, ते तिथं ठेव नळापाशी घासायला.
किती त्या अर्ध्या तासाचा फरक आहे म्हणायचं. इकडून आपल्याला तासभर लागतो.
चला अजून मला करायचं आहे स्वयंपाक. आणि तुम्ही सांगा मला,
नाही लागा एवढा फरक पडतो.
जेवण करणार आहे का नाही? आता जायचंच नाही आज कामाला.
जायचंय का मला जायचंय. चपाती चपात्या कर की.
मग पोहे खावा ना. चपात्याला पीठ नाही, भाकरी आहे त्या भाकरी थापू का?
भाकरी का भाकरी घेऊन जातो.
घेऊन जाणार. भाकर जर नाही घेऊन गेला तर काय खरंच नाही.
भाकरी कर. हां
पुण्याच्या बारीनं आल्यावर स्वयंपाकच करणार नाही मी. नाही बघा तुम्हाला दाखवते, पीठच नाही.
कोण काय?
डबा असं ठेवलं तर
मग कर ना. अरे मग मोठ्या शेटला फोन लाव मग.
जाऊ त्या स्वयंपाकच करते अगोदर, कारभारीला जायचंय. पण आपल्या नवीन घराचं नवीन चेंजेस कसं काय झालेलं आहे तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. तेवढं चांगली दिसते कडापीची मांडणी, नाही तर लय राडा राडा होत होता. एवढूशा किचनला आणि एवढूशा मांडणीला
शेटला, मोठ्या शेटला फोन कर, म्हणायचं शेट काय माहिती आहे म्हणायचं, असं असं झालंय.
लय ताप झाला, तुम्हाला काय सांगू. तर चला बाय. दुनियाचा अंग उरलंय सगळा फुफुटा उडून उडून.
मग तुझी अद्रक सांगते ती.